काही जागा आपण लांबून पाहताना विचार करतो की तिथून गोष्टी कशा दिसत असतील. असाच विचार मी सुद्धा ट्रेनमधून जाताना या टेकडीला पाहून करायचो व एके दिवशी अखेर तिकडे जाणं झालं. ती टेकडी म्हणजे कल्याणचं पत्री पूल पार करून पुढे आल्यावर कचोरे गावातली ही टेकडी. त्या टेकडीच्या टोकावरून दिसणारा कल्याण डोंबिवली व भिवंडीचा परिसर पाहून मी थक्कच झालो. नमस्कार, मी Dinesh Navle. या व्हिडिओमध्ये त्या टेकडीवरून दिसणारा परिसर व सूर्यास्त अनुभवणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कल्याण आणि डोंबिवलीमधलं एक अनोखं ठिकाण पाहिलं होतं, जे तुम्ही बऱ्याच वेळा ट्रेनमधून जाता येता पाहिलं असणार. आणि ते ठिकाण म्हणजे हे समुद्रेश्वर महादेव मंदिर आणि बाजूला त्याच्या वाहणारी ही कल्याणची खाडी. मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला साथ केलेली नवीन भाऊंनी आणि या व्हिडिओमध्ये सुद्धा आपले नवीन भाऊ आपल्यासोबत आहेत. तर आता हा व्हिडिओ असणार आहे इकडून एक 2च मिनिटांच्या अंतरावरती असणारं एक ठिकाण, ते टेकडी येणार आहे एक हां, तर एक टेकडी आहे, तिकडून सुंदर असा कल्याणच्या खाडीचा व्ह्यू आणि आपला सूर्यास्ताचा व्ह्यू पाहायला मिळतो.
टेकडी आहे ते.
तुम्ही पाहू शकता. आम्ही इकडे रेल्वे ट्रॅकपर्यंत आलेलो आहोत आणि जी समोर तुम्हाला जी टेकडी दिसते तर त्या टेकडीवर आपल्याला जायचं आहे आणि तिकडून मस्त सूर्यास्त कॅप्चर करायचा आहे. तर जाऊया नवीन,
चला जाऊया.
तर आता आम्ही पुन्हा या ठाकुर्लीमधल्या 90 फीट रोडला आलेलो आहोत. हा रोड Thakurli स्टेशनपासून येतो आणि आपल्याला इकडे सरळ जायचं आहे. इकडून चालत एक 2च मिनिटाच्या अंतरावरती ती टेकडी आहे.
पुढे आल्यावर 2 मिनिटांनी गावदेवी मंदिर लागलं. तिकडून पुन्हा रेल्वे लाईन क्रॉस करून उल्हास खाडी किनाऱ्याचा आई सागरदेवी मातेचं मंदिर लागतं. गेल्या व्हिडिओमध्ये ते मंदिर सुद्धा आपण पाहिलेलं.
2 मिनिटं चालत आल्यानंतर आपल्याला इकडे उजव्या बाजूला कचोरे कोळीवाडा गावचं प्रवेशद्वार दिसतंय, त्याची कमान आहे. त्या कमानीमधून आपल्याला आत जायचं आहे आणि तिकडूनच 2 मिनिटावरती ती समोरच आपल्याला टेकडी दिसते.
कमानीतून आतल्या रस्त्याला वळालो. वळाल्यावर 2 मिनिटांनी टेकडीकडे जाणारा रस्ता लागला. टेकडीची ओबडधोबड पायवाट तुडवत चढतोय.
हे वरती जातो ना टेकडीला, टेकडीला जातो ना हा रोड वरती.
पावसाळ्यात कदाचित इथून पाणी प्रवाहित होत असावं. पुढे येईपर्यंत सूर्य अस्त होण्याच्या मार्गावर दिसतोय, त्यामुळे सूर्यास्ताच्या आत टेकडीचा टोक गाठायचा आहे. टेकडीवर जाण्यासाठी वळणावळणाचा रस्ता लागला.
रस्ता आहे वरती जायचा.
इकडून कुठून जायचा?
इकडून सीधा.
हा सरळ रस्ता का?
आम्ही व्हिडिओ मध्ये येणार आहे.
येतील ना व्हिडिओमध्ये, तू रस्ता दाखव.
चला.
जाण्यासाठी दिशादर्शक नव्हते, रस्ता फारसा कळून येत नाही. टेकडीवर जाण्यासाठी पूर्ण वळसा घालून जावं लागतं. या दोन छोट्यांनी मार्ग दाखवल्यामुळे आम्हाला बऱ्यापैकी रस्ता शोधायला मदत झाली. मुख्य रस्त्याला आम्ही जिकडून टेकडी चढायला सुरुवात केली तिकडून थोडं पुढे गेल्यावर एका रस्त्याने टेकडीच्या मध्यापर्यंत गाडीने सुद्धा जाता येतं.
काय मग नवीन किती वर्षांनी ट्रेक करतोयस?
एक दोन वर्ष जास्त झालं असेल. <laughs> छोटा ट्रेक आता सध्या तर.
अगोदर करायचास ना तू ट्रेकिंग?
अगोदर जास्त एकदम AMK Harishchandragad खूप केलंय. लग्नानंतर जरा ठप्प पडलाय.
लग्नानंतर थंडावलास.
थंड आला. <laughs> आणि आमची टीम पण होती मस्त, पण सध्या सगळे आपल्या लाईफमध्ये बिझी झाले, आता कमी झालंय.
आता हा छोटासा ट्रेक तुझ्याच एरियात आपण करतोय.
येस. <laughs>
पुढे टेकडीच्या मध्यावर दुसऱ्या बाजूला आलो. टेकडीला वळसा घालून आता पुन्हा खाडी समोरच्या भागाने वर जातोय. आता लवकरच टेकडीचं टोक गाठू. चढण चढून येऊन संध्याकाळी 5:30च्या सुमारास टोकाशी पोहोचलो. टेकडीवर उजव्या बाजूला आलो. समोर जी टेकडी दिसते ती कल्याण पूर्वेच्या मेट्रो जंक्शन मॉल समोरची नेतिवली टेकडी. सोबतच संपूर्ण कल्याणचा परिसर, पत्रीपूल व कल्याण जंक्शन इथून दिसतंय. तिकडून आता आणखी थोडं पुढे या टेकडीच्या टोकाला आलो, जिकडून आता संपूर्ण उल्हास नदीचा परिसर व आजूबाजूचा परिसर स्पष्ट दिसतोय. या बाजूला निवांत थांबून संपूर्ण परिसर पाहू लागलो.
समोर Thakurli आणि कल्याण दरम्यानची रेल्वे लाईन, मागे उल्हास नदी, दुर्गाडी किल्ला व त्या बाजूचा पूल दिसतोय. पश्चिमेकडून सूर्य आता हळूहळू अस्त होण्याच्या मार्गावर आहे. हा परिसर खूपच सुंदर आहे, परंतु आजूबाजूला नजर फिरवल्यावर जाणवलं की कल्याण डोंबिवलीचं आता किती प्रचंड प्रमाणात शहरीकरण झालंय. कचोरे नेतिवलीसारख्या छोट्या छोट्या गावांमध्ये सुद्धा मोठ्याला इमारती उभ्या राहत आहेत. सोबतच टेकडीच्या मागे म्हणजेच कल्याण शिळफाटा रस्त्याला मोठं औद्योगिक केंद्र आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवलीचं प्रदूषण देखील मोठ्या प्रमाणात वाढलंय आणि त्याची प्रचिती इथून नजर फिरवल्यावर येते. समोरच डाव्या हाताला कचोरे गावचं प्रवेशद्वार दिसतंय, जिथून आपण आत आलेलो. मुंबई व पुण्याची शान असणारी डेक्कन क्वीन समोरून जाते. बघता बघता सूर्य अस्त होऊन गेला व त्याच्या रंगीबेरंगी छटा आसमंतात पसरवून गेला. बरोबर समोर जो डोंगर दिसतोय ते भिवंडीतलं दिंडीगड शिव मंदिर. आता हळूहळू अंधार पडू लागला. पूर्वेकडून चंद्राचं दर्शन झालं. अंधार झाल्यावर संपूर्ण कॉन्क्रीटचं जंगल दिव्यांच्या झगमगाटाने चमकून निघालंय. अंधार झाल्यावर आम्ही सुद्धा मोबाईल प्रकाशाच्या सहाय्याने वाट शोधत खाली उतरलो. पण मी हा सल्ला देईल की सोबत कुणी असेल तरच अंधारापर्यंत थांबा. महिलांनी शक्यतो उजेडातच खाली उतरणं चांगलं. हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते खाली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.